मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण मुशीचा खिमा बनवतोय. त्यासाठी मी इथे 2 कांदे घेतले, 2 टोमॅटो आहेत, कोथिंबीर, 2-3 कोकम घेतले आणि 2 हिरवी मिरची, 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घेतलं आहे. तसंच इथे 1.5 चमचा तिखट मसाला घेतला आहे, 1 चमचा हळद आहे आणि पाव चमचा काळी मिरीची पूड घेतली आहे. आणि इथे मुशी आहे ना, मुशी शिजवून घेतली आहे मी, 5 मिनटं शिजत ठेवलेली. त्याच्यानंतर मग गार करून त्याच्यातले काटे वगैरे काढून घेतले. आणि आपल्याला मीठ लागेल आणि तेल लागेल. आता आपण पुढची कृती करूया. पहिल्यांदा आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कांदा टाकूया. कांदा आणि टोमॅटो. आणि मिरची, लसूण आणि आलं यांचं जाडसर वाटण बनवलं आहे ना, ते सुद्धा टाकून घेऊया. म्हणजे सगळं एकत्र शिजून निघेल. गॅस आता मी फास्ट करते. हे थोडं व्यवस्थित जरा कांदा जरा लालसर करून घ्यायचा, कच्चा असं नाही ठेवायचा. 2 मिनटं चांगलं परतून घेते. कांदा लवकर जरा शिजण्यासाठी आपण मीठ टाकून घेऊया. आणि आता एकदाच आपण मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ अंदाजाने टाकायचं, कारण कोकम पण वापरते मी. मंडळी, तुम्हाला एक दिवस मी मुशी आणि अंडा यांची ना भुर्जी दाखवेन, पण तुम्ही व्हिडिओ बघत जा. आता आपण तिखट मसाला, हळद आणि काळी मिरीची पूड टाकून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊया. मग गॅस आता जरा कमी करते, नाही तर मसाला खाली चिपकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आता कोकम टाकते. मला कसं मच्छीमध्ये कोकम, खिमा असू दे काही असू दे, थोडं तरी कोकम पाहिजे, जरी टोमॅटो टाकले तरी पण.
आणि थोडी कोथिंबीर मी आता टाकून घेते. कोथिंबीर पण मसाल्याबरोबर शिजली ना की खूप मस्त लागते. आणि देठं घ्यायची त्याची, जी कवळी कवळी देठं असतात ना ती घ्यायची, त्याचा वास खूप छान येतो. आणि आता आपण मुशी टाकून घेऊया. परतून घेऊया आता व्यवस्थित जरा. आणि मुशी काही शिजलेली आहे त्यामुळे वेळ नाही लागणार, फक्त एक वाफ येऊन द्यायची. आणि आता मीठ वगैरे पण टाकायची गरज नाही आहे, एकदाच मगाशी मी टाकून घेतलं आहे. आणि आता पाणी पण नाही ह्याच्यात टाकायचं, कारण आपण हे खिम्यासारखं करतोय. मी जरा परतून घेते. आता आपण वरून कोथिंबीर टाकूया आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. बाकी आता याला काहीच करायची गरज नाही. ही आपली रेसिपी तयार झाली आहे. फक्त 2 मिनटं झाकून ठेवायची. 2 मिनटं झाली आहेत, आपण आता बघूया झाकण उघडून. वास तर खूप मस्त सुटला आहे. आणि एकही थेंब पाण्याचं टाकायचं नाही आहे, नाही तर सगळी चव जाणार ती. हो. चला आता मी गॅस बंद करते आणि सर्व करते भाकरीबरोबर तांदळाच्या. हा बघा मंडळी, आपला मुशीचा खिमा तयार झाला आहे आणि खूप टेस्टी झाला आहे. पण पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही त्याच्यामध्ये. मुशी शिजून घ्या. आणि कच्च्या मुशीमध्ये जर गेलं ना तर मग मच्छीवालीकडूनच त्या मधला काटा काढून आणायचा आणि तिला सांगायचं बारीक कर एकदम. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.